सो आता महिलांची अ, संगीत खुर्ची चालू आहे.
स्पर्धकांनी पंचांना
आता कल्याणला डायरेक्ट.
ज्याला सोडा साबण काय घ्यायचं असेल त्यांनी फास्ट फास्ट चालायचं आहे. एकदा का गाडी गेली परत येणार नाही साबण घेऊन. अरे पला पला लवकर पला, अरे पला. बघा जुनी भाकरी कशी आहे बघा. चला लवकर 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 लवकर. गुजरात एक्सप्रेस वापीवरून आलेली आहे. बंद. एक खुर्ची कमी करा. चला पळा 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 पळा. आहे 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 सीट आहे अजून एक. काय तू भाड्याचा सांगितलंच नाही. माझे घुसायचं नाही कोणी. खुर्ची कमी केलीत का? खुर्ची कमी केलीत का? काय त्याला गाणं धरताना सांगा आता. बाळू तुफानातील दिवे लाव, तुफानातील दिवे. बाळू युट्यूबला टाक तुफानातील दिवे, तुफानातील दिवे डीजे. पळा. अरे कमी केलं ना तू पण कमी करू नकोस, नाही तर लपट होतील. पळा पळा लवकर. काय तू योगेंद्र शे खुणवलंच नाही तू. लाईट नाही लागला म्हणून दिसला नसेल तो.
पहाटे उठून
इकडची खुर्ची कमी केली, तिकडची करू नका.
असा वेचून पै पैचा.
वारसा सांगते गाऊनी, वारसा सांगते गाऊनी, बाई माझी गोधडी झाली जुनी,
आहा.
गोधडी झाली जुनी, बाई माझी गोधडी झाली जुनी,
अरे नवीन गोधडी लाव आता.
धुनळाना कुणी.
ए महिला जा.
नातीला जिंकून दिलं त्यांनी. नात जिंकली पाहिजे ना.
दिलीप जाधव, अनिल जाधव आणि सचिन जाधव. नाचायचं महिलांनी नाचा.
फास्ट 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 झालं जरा. मौजे सरंद ग्रामस्थ पर्यटन विकास मंडळ या मंडळाचे, आमच्या मुंबई मंडळाचे सन्माननीय सचिव धीरजजी जाधव यांचे इथे आगमन झालेलं आहे. तरी आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो. आणि अशा प्रकारे बरंच त्याला सांग तुफानाची खेळ इकडे.
झाली बस.
मयूरदा कुठे गेला तो? काय आलं? मग बहिणीने बहिणीचा पराभव केलेला आहे. यानंतरची स्पर्धा आहे पीठ पैसा. पीठातून पैसे भेटणार आहेत तुम्हाला.
पला पला लवकर पला. चला आमचा बाबू रडायला लागलेला आहे अधिष्ठान. भारी भारी. पळा पळा लवकर पळा. चला
एक चेअर कमी करा.
एक खुर्ची कमी.
ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय रे? ए खावण्या, ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय? हा, ह्याचं नाव काय? सम्यक सम्यक ए.
आणि मिलिंद दादा शूटिंग करायला सुरुवात केलेली आहे. बाय बाय बाय, तू पळ पळ पळ. सुंदर प्रयत्न. अंजनी सुद्धा मॅडमसाठी जोरदार टाळ्या होत्या. तिसरा क्रमांक, तिसरा क्रमांक, जोरदार टाळ्या. चला शेवटच्या मामी आणि भाचीमध्ये तांबे नाचायचं आहे. तुझ्यापेक्षा आजी पण किती चांगली नाचते. काय नाचतो छे. पारू जोरात टाळ्या होत्या, टाळ्या. पहिल्या क्रमांकासाठीची स्पर्धा आहे. चला मिलिंद जाधव व्हिडिओ करा. प्रथम क्रमांक दोघींचं पण हार्दिक हार्दिक अभिनंदन. जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या. प्रथम क्रमांक कल्पना जाधव आणि द्वितीय क्रमांक अद्विता तांबे, अस्मिता तांबे आणि तृतीय क्रमांक अंजनी सुदाम जाधव. द्वितीय क्रमांक अस्मिता तांबे. पुष्पलता कृष्णा जाधव बक्षीस देतील. त्याचबरोबर प्रथम क्रमांक ज्यांनी डान्स करत अण्णांना खुश करत करत प्रथम क्रमांक पटकावला, अण्णा कॅमेराच घेऊन बसले होते. प्रथम क्रमांक कल्पना मिलिंद जाधव.
D J Ashish S K K K K K K.
आ या प्रथम क्रमांक. परत परत जाऊ नका खाली. अजून त्यांना एक, त्यांनी मला वाटतं बिस्किट डायरेक्ट इथून असं कपाळावरून डायरेक्ट तोंडात घेतलं आणि प्रथम क्रमांक पटकावला.
असं
ते आता आम्ही त्यांना तोंडात नका प्लेटमध्ये घ्या म्हणून प्लेट आणि चम्मच देतोय. प्रथम क्रमांक. आणि ग्रामीण भावकीच्या मला वाटतं सचिव आहेत त्या दीक्षा अमर जाधव यांचा सत्कार देखील पुष्पलता कृष्णा जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कोण कोण
पाठी पाठी पाठी.
जरा पाठी आहे ना.
त्याचबरोबर आमच्या ग्रामीण भावकीच्या मुंबई भावकीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सदस्या नीलिमा नागेश जाधव यांचा सत्कार देखील पुष्पलता जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हो. त्याचबरोबर आमच्या ग्रामीण भावकीच्या सदस्या सन्माननीय शर्मिला शरद जाधव यांचा सत्कार अंजनी सुदाम जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आठवण झाले. कोण? या बरोबर या आमच्या ग्रामीण भावकीच्या सन्माननीय ग्रामीण भावकीचे सन्माननीय ज्येष्ठ सदस्य आणि या महिला मंडळाच्या मार्गदर्शक आमच्या आजी सुरेखाताई जाधव, सुरेखाजी जाधव यांचा सत्कार आमच्या ग्रामीण भावकीच्या सन्माननीय पुष्पलता जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली कधी काळी हे महिला मंडळ चालायचं चालत आहे, चंद्रकांत जाधव यांचा सत्कार पुष्पलता जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आमची विनंती आहे की त्यांनी त्यांनी आमच्या ग्रामीण भावकीच्या सन्माननीय सदस्या प्रज्ञा अमोल जाधव यांचा सत्कार देखील प्रियंका दिलीप जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सुप्रिया काकींचं नाव घेतलं ना? कोण राहिलं सांग, कोण राहिलं सांग. त्याचबरोबर या कार्यक्रमात या त्याचबरोबर आमच्या ग्रामीण भावकीच्या सन्माननीय इथे असताना महिला मंडळाच्या खांद्याला खांदा लावून काम केलं आणि आज कामानिमित्त ज्या मुंबईला आहेत अशा आमच्या भावकीच्या सन्माननीय सदस्या गीता गौतम जाधव यांचा सत्कार देखील अंजनी सुदाम जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मंडळाच्या सन्माननीय संदेशवाहक आणि आमच्या अध्यक्षांच्या सौभाग्यवती राजेश्री राजेश जाधव यांचा सत्कार आमच्या अध्यक्ष करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
त्याचबरोबर आमच्या ग्रामीण भावकीचे सन्माननीय जे माजी अध्यक्ष जयराम पांडुरंग जाधव ज्यांनी आमच्या सरंद बहुजन विकास मंडळाचीच नव्हे तर सुभागा विभाग माखजन असेल या ठिकाणी देखील त्यांनी त्यांच्या कार्यातून छाप सोडली आणि त्यांच्या छाप म्हणतात यशस्वी पुरुषाच्या मागे एका यशस्वी एका स्त्रीचा आधार असतो. त्या आजीने ज्यांना साथ दिली त्या आजी रंजना जयराम जाधव यांचा सत्कार आमच्या भावकीचे सन्माननीय ग्रामीण भावकीचे सुरेखा मनोहर जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर प्रदीप जयराम जाधव यांच्या सौभाग्यवती प्रिया सॉरी प्रज्ञा प्रदीप जाधव यांचा सत्कार देखील अध्यक्ष महोदय करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं जवळ मला वाटतं दहा वर्षानंतर आमची भगिनी इथे आलेली आहे. अशी आम्हाला नाव म्हणजे तिला पिंकीताईच म्हणतो. अं, तिचा सत्कार आमची आजी पुष्पलता जाधव करेल अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर स्वाती तांबे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास मुंबईहून आमची ताई कधीही आमच्या इथे कार्यक्रमाला उपस्थित असते. सोन कार्यक्रम डान्स असेल किंवा नाटक असेल हे तेवढ्या प्रकर्षानं जबाबदारीनं बसवून ते कार्यक्रम करून घेण्याची जबाबदारी लहान वयात जिने अशी आमची भगिनी जो वडिलांचा वारसा तिने त्यांच्या कार्याचा जपला ती योगिता श्रीवर्धन जाधव हिचा सत्कार आमच्या ग्रामीण भावकीच्या अध्यक्षा करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आज ती ज्या गावची सासरवशीण आहे त्या ठिकाणी ती आज पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहे. आपल्या सरंदगावचं नाव खोडदे गावामध्ये विजय असो. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या आमच्या आमच्या मुंबई भावकीचे सन्माननीय सभासद पंकज काशीनाथ राऊत यांच्या सौभाग्यवती नववधू आमची भगिनी सोनाली पंकज राऊत हिचा सत्कार देखील आमच्या प्रियंका दिलीप जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. योगेंद्र श्रीवर्धन जाधव यांच्या पत्नी वीणा योगेंद्र जाधव, तुमचं या वाडीमध्ये प्रथमतः स्वागत आहे. तुमचा हा प्रथम कार्यक्रम असेल, त्या कार्यक्रमामध्ये आमच्या अध्यक्ष महोदयांच्या हस्ते आपण स्वागत करतो आहोत.
तुमचं स्वागत आणि तुमचं तुम्हाला आमच्या संबंध मंडळाच्या वतीनं तुमच्या लग्नाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे आयुष्य आकाशातील चंद्रकोरीप्रमाणे लख प्रकाशमान व्हावं असं भगवंताचरणी याचना. त्यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या आमच्या सांगितलं यांच्या पत्नी मीनाक्षी आकाश जाधव, त्याचबरोबर आमच्या मुंबई भावकीचे सन्माननीय संदेशवाहक धडाडीचे कार्यकर्ते यांच्या धर्मपत्नी वीणा भालचंद्र जाधव वहिनी आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतात. ग्रामीण भावकीचे सभासद संदीप कृष्णा जाधव यांच्या मिसेस आशा संदीप जाधव यांचा सत्कार देखील प्रियंका दिलीप जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. काकी अश्विनी अजित जाधव यांचा सत्कार देखील आमच्या ग्रामीण भावकीचे अध्यक्ष करतील अशी मी त्यांना विनंती करतो. ग्रामीण भावकीच्या वतीनं की आपण सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी इथं हजर राहून, कारण आपल्याकडे सगळे मुंबईला असतात, आपण एकत्रित येऊयात, ही संख्या जरा वाढू द्यात आणि संख्या वाढल्याशिवाय आपल्याला कुठलेही मतांतर किंवा विचार आपल्याला मांडता येणार नाही, एकमेकाची देवाणघेवाण करता येणार नाही किंवा कुठल्या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्याला आखता येणार नाही, असं सर्वांना या याच्या निमित्तानं सांगतो. आणि आजचा जो कार्यक्रम आहे त्याचबरोबर या मगाशी मला वाटतं आमच्या नजरेच्या टप्प्यात कुठे दिसले नाहीत ते, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आमच्या मुंबई भावकीचे धडाडीचे कार्यकर्ते रोहित बाबू जाधव, सॉरी रोहित विजय जाधव उर्फ बाबू यांचा सत्कार आम्ही आमच्या सचिवांना करायला सांगतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आमच्या मुंबई मंडळाचे सन्माननीय माजी अध्यक्ष महोदय, आमच्या मार्गदर्शक त्यांचे नातू भूषण कांबळे यांचा सत्कार देखील आमच्या ग्रामीण भावकीचे सचिव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अजून कोणी जर राहून गेला असेल तर क्षमा करा. याचा सत्कार देखील अमोल जाधव करतील अशी मी विनंती करतो. मला वाटतं या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचा कोणाचा सत्कार करायचा राहून गेला असेल त्यांच्याकडून क्षमस्व व्यक्त करतो आणि सर्वांचा शब्द सुन्नानी सत्कार मी व्यक्त करतो आणि हा सभेचा आणि सत्काराचा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो आणि सर्वांनी भोजनाच्या कार्यक्रमाला जाऊयात, भोजनाचा कार्यक्रम करूयात आणि त्यानंतर आपल्या थोडं काय मनोरंजनाचा कार्यक्रम आपण त्याचा लाभ घेऊयात.